नमस्कार व्ह्युअर्स, आपल्या सर्वांच्या आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी आपल्या स्वामी आई या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे असं का नाही म्हटलं, तर आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगू इच्छिते की आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा महिमा खूप पूर्वपार आहे आणि खूप मोठा आहे. तर आपल्या माऊलींच्या नावाने चालणारे खूप सारे मोठमोठे चॅनल अस्तित्वात असल्याकारणाने आपलं स्वामी आई या नावाचं चॅनल सर्चिंगमध्ये येत नसल्यामुळे आपल्या चॅनलचं नाव बदलण्यात आलं असून मी चॅनलचं नाव Vijaya 's lifestyle माझ्या नावावरून ठेवलं आहे. पण आपल्या चॅनलचा उद्देश हा पहिलेपासून श्री स्वामी सेवेचा प्रसार घरोघरात करणे हाच होता आणि हाच असणार आहे. फक्त आपल्या चॅनलचं नाव बदलण्यात आले आहे. मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओचा टॉपिक असणार आहे की गुरुचरित्र अध्याय पहिला आणि त्याचं महात्म्य. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. श्री स्वामी समर्थ. जसं की आपल्याला माहीत आहे, कुठलीही सेवा सुरू करत असताना प्रथमतः आपल्याला श्री गणपती बाप्पांची आराधना ही करावी लागत असते, कारण की ते प्रथम पूजनीय आहे. तसंच ह्या ग्रंथामध्ये पहिल्या अध्यायामध्ये काय सांगितलं आहे आणि श्री गुरुचरित्र पारायण करत असताना सुरुवात कशी करावी हे सर्व काही या ग्रंथामध्ये अनुक्रमणिकेप्रमाणे दिले आहे. तरी तुम्हाला गुरुचरित्र पारायण करत असताना कुठल्याही प्रकारचे <clears throat> अडचण ही येत नसते. गुरुचरित्राच्या पहिल्याच पानावरती दिलं आहे की तुम्ही जर 7 दिवशी गुरुचरित्र पारायण करत असाल तर पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचावे, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 वाचावे. म्हणजे प्रत्येक गोष्टी अशी स्टेप वाईज ह्या ग्रंथामध्ये लिहून दिली आहे. तरी मी तुम्हाला थोडंसं सांगते. गुरुचरित्र पारायण वाचण्या अगोदर मित्रांनो श्री स्वामी स्तवन हे वाचायचं असतं, जे की त्या ग्रंथामध्येच आहे. पहिल्या पानावरती श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्याय नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावत दिगंबर येतीवरे स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदम परमसुखद केवलम ज्ञानमूर्ती दुदांतित गगन सदृश तत्त्वमस्यादिलक्ष्यम एक नित्य विमलचरम सर्वधि साक्षी भूतु भाति त्रिमूर्तं सद्गुरुतं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्य वंदनम कथा टोपीच्छ माला दंडक म्हणून धल कंट्याकर रक्षक त्रिगुण्यरहित त्रिलोके पालक विश्वनायक भक्तवत्सले कलियुगे श्री स्वामी समर्थ धारक पाही मम पाही मम पाही मम. अशा प्रकारे त्या स्वामी स्तवांची सुरुवात ही होत असते. तदनंतर प्रार्थना आहे. आता करूया प्रार्थना. जया जयाची अघरणा परात परत कैवल्य संध्या ब्रह्मानंद येती वर्या जया जयाची पुराण पुरुषा लोकपाल सर्वेशा अनंत ब्रह्मण दिशा वेदवंत जगद्गुरु. याप्रमाणे आपली ही स्वामी स्तवनाची प्रार्थना ही सुरू होत असते. आणि तदनंतर ती तूच एक स्वामीनाथा माझ्या ठैरवता मीपणाची नसेची, इथे इथे प्रार्थना समाप्त होत असते. पूर्ण प्रार्थना मी तुम्हाला म्हणून दाखवत नाही, आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. तदनंतर गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः याप्रमाणे आपण म्हणणार आहोत. आणि तदनंतर आपल्याला करायचे आहे ते श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप. बघितलं आपण जेव्हा गुरुचरित्र पारायण ग्रंथ आपल्याला पहिल्या अध्यायाचे महत्त्व बघायचे आहे, पण मी तुम्हाला सांगते की प्रस्तावना कशी आहे ग्रंथाची. तर प्रथमतः आपण करणार आहोत श्री स्वामी स्तवन पठण. तदनंतर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नावाची एक माळ, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशी एक माळ जप करायचा आहे. तदनंतर करायचा आहे गायत्री मंत्राचा एक माळ जप.
होम तस्तविदुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ह्या मंत्राचे एक माळ जप करायचा आहे. तदनंतर आपल्याला शांती मंत्र म्हणायचा आहे. तो माझा पाठ नाही आहे, मी तुम्हाला म्हणून दाखवते. होम भद्रकर्मणे भी शृणायुम देवां भद्रपक्षे पश्चिमाक्षरभिजत्रणहं स्थिरोहम अंगोम दृष्टवासाहं तनोभिवेमेशं देवहितं यदायु. होम स्वस्ति न इंद्रो स्वस्ति न पूषा विश्ववेदाहं स्वस्ति नक्षरातुम अरिष्टनेभि स्वस्ति न बृहस्पतिदार्तु. होम शांती शांती शांती. अशा प्रकारे आपल्याला तदनंतर शांती मंत्र म्हणायचा आहे गायत्री मंत्राच्या एक माळ जप नंतर. आणि तदनंतर आपल्याला म्हणायचं आहे श्री गणपती अथर्वशीर्ष. ओम नमस्ते गणपते तवम प्रथम तत्वसी तवेम केवल करतासी तवेम केवल धरतासी तवेम केवल हरतासी तवेम सर्व खिल्वदी ब्रह्मासीम तवम साक्षात मसनिध्यम. <clears throat> या प्रकारे आपले श्री गणपती अथर्वशीर्ष सुरुवात होऊन तदनंतर शेवटी आपलं गणपती स्तोत्र समाप्त होते. नमस्ते अस्तुं लंबोदर एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्ते नमः. इथे आपलं गणपती अथर्वशीर्ष पूर्ण होतं. तदनंतर परत आपल्याला तिथे एक शांती मंत्र दिला आहे. ओम भद्रकर्मणे शृणायुम देवाहम, तो जो की मी आता वरती म्हटला होता तो मंत्र परत गणपती अथर्वशीर्ष नंतर येईल. म्हणजे गणपती अथर्वशीर्ष अगोदर एकदा शांती मंत्र म्हणायचा, गणपती अथर्वशीर्ष संपलं की तदनंतर एक शांती मंत्र म्हणायचा. तुम्हाला वाटतं असेल एवढं कसं लक्षात ठेवायचं, काही काळजी करू नका, ग्रंथामध्ये सविस्तर दिलंय. हे फक्त मी तुमच्या माहितीसाठी सहज सांगते की तुमच्याकडे ग्रंथ नसेल तर. तदनंतर सुरुवात होईल आपल्या ग्रंथ अध्याय पहिल्याला. तर बऱ्याच लोकांना जाणून घ्यायचं होतं की गुरुचरित्राच्या प्रथम ग्रंथामध्ये काय माहिती दिली आहे किंवा त्या ग्रंथाचा सार काय आहे. तर मित्रांनो, या ग्रंथ सर्व ग्रंथकाराप्रमाणेच ग्रंथकर्ता सरस्वती गंगाधर यांनी पहिल्या अध्यायामध्ये काहीच नाही, सर्व देवतांना आमंत्रित केलं आहे किंवा त्यांची स्तुती केली आहे. त्यामध्ये ते प्रथमतः गणपती बाप्पाचे वर्णन करतात. गणपती बाप्पाला निर्विघ्नपणे त्यांची पूजाविधी किंवा त्यांचा ग्रंथ साफल्यास जावा म्हणून प्रार्थना करतात, ती स्तुती यामध्ये दिली आहे. त्यानंतर ते ब्रह्म विष्णू महेश त्रयी ह्या त्रिदेवतांना नमन करतात. त्यानंतर ते किन्नर यक्ष गंधर्व यांचीही प्रार्थना करतात, गुरुला वंदन करतात. अशा प्रकारे सर्व देवतांना आपल्या कार्यसिद्धीस जाण्यासाठी ते आवाहन करतात, त्यांची मनोभावे पूजा करतात आणि ग्रंथाची सुरुवात करतात. कारण की कुठलंही कार्य साफल्यास जाण्यासाठी आपल्याला प्रथमतः आपल्या सर्व देवांचं आवाहन करावं लागत असतं. तेच ह्या अध्याय पहिल्यामध्ये केलं आहे. अध्याय पहिला हा म्हणजे काही वेगळा किंवा याच्यामध्ये कुठली एवढी मोठी कहाणी नाही आहे. यामध्ये एकच आहे की ग्रंथकर्त्याने जो की नृसिंह सरस्वती यांच्या आज्ञेप्रमाणे सारस्वत गंगाधर यांनी हा ग्रंथ लिहिला. तर ग्रंथाची सुरुवात प्रत्येक ग्रंथ रचनेप्रमाणे ह्याही ग्रंथामध्ये पहिला अध्याय हा श्री गुरु आपले सर्व देवतांचे आवाहन करण्यात आले, त्यांचे नामस्मरण करण्यात आले. तसे तुम्हाला माहिती आहे की आपले गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहे. तर प्रथमतः त्यांनी गणपती बाप्पाची स्तुती केली, तदनंतर बाकी सर्व देवांची गुरुजनांची स्तुती केली, त्यांना वंदना केली आणि त्यांचा ग्रंथ सापडला जावा अशी प्रार्थना केली. आणि यामध्ये सांगण्यात आलं की एक दत्तभक्त खूप व्याकुळतेने म्हणजे गाणगापुरात वास्तव्यास असलेले श्री नरसिंह सरस्वती दत्तावतारी पुरुष यांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी घरातून खूप काकुळतेने बाहेर पडला आणि प्रवासात असताना तो श्री गुरूंची स्तुती करू लागला. म्हणजे आपल्या मनातला असलेला श्री गुरूंविषयीचा आदर प्रेम व्यक्त करू लागला आणि ते प्रेम आदर व्यक्त करणं हे सर्व काही या पहिल्या ग्रंथामध्ये दिलं आहे की त्याने कशा प्रकारे श्री गुरूंची स्तुती केली ते. आणि तदनंतर त्याच्या म्हणजे भक्तीला प्रसन्न होऊन श्री गुरूंनी त्याला दर्शन दिले. जसे की गाय म्हणजे व्याकुळतेने गाय वासराची वाट बघत असते त्याप्रमाणे तो दत्तगुरूंची वाट बघत होता. तसेच भगवंतानेही त्याला दर्शन दिले आणि त्याने भगवंताच्या श्रीचरणावर आपले त्यांच्या श्रीकमलावर आपले मस्तक ठेवले आणि श्रीगुरूंना आपल्या मनामध्ये हृदयामध्ये स्थान दिले. एवढंच ह्या अध्याय पहिल्यामध्ये आहे, जास्त काहीच नाही. पहिल्या अध्यायामध्ये ग्रंथ रचनेची जशी सुरुवात असते तशीच या ग्रंथामध्ये करण्यात आली आहे. सर्व देवांना आवाहन वंदन करण्यात आलं आहे आणि एक भक्त जर व्याकुळतेने भगवंताला आवाज देत असेल तर भगवंत हा नक्कीच येतो आणि भक्तानेही भगवंताला नेहमी हृदयात स्थान द्यावं ह्याच गुरुचरित्र अध्याय पहिल्यामध्ये सांगण्यात आलं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काही शब्दांमध्ये बोलताना थोडीशी बोबडे ओळाली होती त्यासाठी क्षमस्व. श्री स्वामी समर्थ.